ठाणे शहरातील टेंभीनाका परिसरात मंगळवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. दोन शिवसैनिकांवर किरकोळ वादातून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात आफरीन नावाच्या महिलेसह तिच्या 3 सहकाऱ्यांनी सहभाग घेतल्याचा आरोप आहे. प्राप्त माहितीनुसार टेंभीनाका येथील रस्त्यावर किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचं पर्यवसन हिंसक हल्ल्यात झालं. हल्लेखोरांनी शिवसैनिकांवर हातानं तसंच धारदार वस्तूंचा वापर करून गंभीर जखमा केल्या. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. टेंभीनाका या ठिकाणी फक्त किरकोळ वादातून दोन शिवसैनिकांना मारहाण केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. ठाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या कार्यालयासमोर हा हल्ला झालाय. संतोष यांच्या समवेत एका सैनिकावर परिसरात राहणाऱ्या आफरीन या महिलेनं गुंडांना घेऊन हा हल्ला केलाय. सुधीर कोकाटे यांचा मुलगा विराज कोकाटे याच्यावर नुकताच किरकोळ वादातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा जाब सुधीर कोकाटे यांनी विचारल्यानंतर सुधीर कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आलाय. आफरीन ही महिला आणि तिच्या 2 साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. हल्ल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीनं पोलिसांना कळवलं. ठाणेनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर जखमी शिवसैनिकांना तात्काळ जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी आफरीन आणि तिच्या 3 सहकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. हल्ल्याचं नेमकं कारण आणि हल्लेखोरांचा हेतू जाणून घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केलाय. सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या जबानीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला जात आहे.
मात्र अशा प्रकारचा हल्ला जीवघेणा नक्की तुमच्यावरती होता, तो करण्यात आला तुमच्या जवळच्या लोकांना.
काय झालं आहे, एक तो सोहेल नावाचा मुलगा आहे, त्याला गायकर कुटुंबाच्या त्या दोघा भावांनी त्याला मारलं होतं. तर त्या खुन्नसवरती मुलगी आली होती इथे. तिला वाटलं का, आणि तिने काय केलं, काही लोकांनी माझ्या मुलाचं नाव रोवण्यात आलं त्यात. ते तिला वाटलं का मी तिला मदत त्या गुन्हेगारांना मदत करतो. कोणता कोणता वडील मुलाला सांगेल का जाऊन मारामारी कर म्हणून. त्या हिशोबाने ती आली आणि तिने तो हल्ला केलेला आहे माझ्या. आणि त्या मुलावर 19 गुन्हे आहे, तो तडीपार आहे. त्यांनी त्या गायकरच्या त्या कुटुंबाच्या पोराला आधी मारलं होतं आधी, आणि त्या त्या कुटुंबाच्या गायकरने त्यांना मारलं. त्यांचे ते मित्र होते पहिले. आमचा काही संबंध नाही. त्या मुलीचा आहे ना, ती आली होती माझ्याकडे, तिला लहानापासून मी ओळखतो, तिचे वडील माझे मित्र होते. त्या मुलीचं लग्न पण मी करून दिलेलं आहे. ऐन गणपती दिवशी लग्न करून दिले तिचं मी.
काय एकंदरीत बॅकग्राऊंड काय, नक्की काय कारण काय असणार आहे हल्ल्याचं?
त्यांच्या हल्ल्यात त्यांचे आपसमध्ये मैत्रीमध्ये काय झालं तर मला काय माहिती नाही, आपल्याला काय माहिती नाही, आपण त्यांच्या संदर्भात पडत सुद्धा नाही आहे. आणि आज कमीत कमी तो अफजल माझा मित्र होता तो मेल्यापासून मी त्या तिकडे जातसुद्धा नाही आहे. तिथे आज 22, 22, 23 वर्ष झाली असेल, मी त्या साईडला जात पण नाही आहे.
ज्यांनी हल्ला केला तो कोण आहे व्यक्ती?
ते हल्ला केले ती आफरीन नावाची ती अफजलची मुलगी आहे आणि त्याच्याबरोबर ते तीन ते चार लोकं कोण आणले होते, बाहेरची मुलं होती ती. ते गांजाडू होती का चरसालू होती का माहिती नाही. ते आले आणि फटाफट 20 सेकंदात निघून गेले लगेच. त्याच्या अंगावर खुर्ची फेकली संतोषनी, तर पळाला तो.
तर किती वाजताची घटना आहे आणि कधी?
ही 10:17, 10:60, 10:15, 19 तारीख ना रे,
कधीचे कधी? सोमवारी.
सोमवारी.
नक्कीच काय वाटतं, अशा हल्ल्यामुळे कुठेतरी संरक्षणाची गरज आहे का तुम्हाला या ठिकाणी? आता
तसं संरक्षणाची काही गरज नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपण आपण अजातशत्रू आहे. आपण कोण रात्री मला कोणी 2 वाजता बोललं तरी मी जात असतो, पण हे विनाकारण काय अंगावर खेचलं गेलेलं आहे आणि असं दुश्मनी माझी कोणाची आहे पण नाही आहे.
पोलिसांनी या तपास केला का, त्या आरोपीला पकडला का?
हां, पोलिसांनी ते तपास घेत आहेत, तो मिळत नाही, ती भेटत नाही, ती पुढे फरार आहे ती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित जनसंवादाच्या कार्यक्रमास ठाणे महानगरपालिकेचा धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झालाय. यावेळी नजीब मुल्ला यांनी नागरिकांचे विविध प्रश्न समजून घेतले. संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश दिले. शहरातील स्वच्छतेचा प्रश्न, पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, टॅक्स क्लस्टर यांसारखे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते घेऊन नागरिक या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले होते. शहराचा विकास जो आहे तो होत आहे. रस्ता रुंदीकरण होत असताना नागरिकांचं पुनर्वसन होणं देखील तितकंच गरजेचं असल्याचं यावेळी नजीब मुल्ला यांनी सांगितलं. लोकांना उद्ध्वस्त करून कोणत्याही प्रकारचं शहरीकरण झालं नाही पाहिजे असं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे. तसंच नुकत्याच गेल्या आठवड्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जनसंवाद संपन्न झाला असून कोणत्या प्रश्नांसाठी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आयुक्तांना त्रास देणं योग्य नसल्याचं सांगत त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना टोला लगावलाय. तसंच नुकताच राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली असून अजित पवार यांनी दिलेली जबाबदारी आणि आपण स्वीकारली असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तसंच पुढच्या सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी असेल असं सूचक विधान देखील त्यांनी केलं आहे.
आम्ही आधीच सांगितलं, आधी आमचा गटनेता कार्यालय उघडं होतं. पक्षाचं कार्यालय उघडं असल्यावर आम्ही एक ठराविक वेळ नागरिकांना भेटत होतो, पण बऱ्याच महिनाभरापासून कार्यालय बंद करण्यात आलंय महापालिकेमार्फत. नगरसेवक नगरसेविकांना समाजातली प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेत आपल्या ओळख म्हणून लोकांना मदत करणारी, लोकांना बसण्याची कुठे जागा नाहीये, म्हणून आम्ही प्रत्येक बुधवारी इथे एक जनसंवाद ठेवलाय. म्हणजे ठराविक वेळ लोकांना कळेल की बाबा आपण आपले प्रश्न मांडू शकतात, त्या पद्धतीने लोक आली. आधीपासून अजितदादा यांच्या प्रेरणेत होऊन आम्ही लोकांना भेटीगाठी आम्हाला आवड आहे. तुम्ही बघितलं असेल महापालिकेचा संपुष्टात आली. 3 मार्च 2022 नंतर पण आम्ही महापालिकेत कार्यरत होतो, आम्ही लोकांना भेटत होतो, लोकांचे प्रश्न सोडवत होतो आणि बरेचसे प्रश्न सातवा वेतन कर्मचाऱ्यांपासून सर्वांचे प्रश्न सोडवले. कार्यालय नसल्यावर इथे आम्ही एक हॉलची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने नागरिक आपले आपले प्रश्न येतात, काम करण्याची आवड आहे, काम करत आलोय आणि करत राहतील आम्ही.
तर कुठल्या विशेष समस्या घेऊन नागरिक?
बरेचसे प्रश्न तुम्ही बघितले तर लोकांचे टॅक्सचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणावर ठाणे शहरात विस्थापितांचे प्रश्न आहेत. डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, रस्ता रुंदीकरण पासून वेगवेगळ्या योजना व्हायला पाहिजे, पण लोकांचा रिहॅबिलिटेशन पण गरजेचं आहे. आणि रिहॅबिलिटेशनचे विशेषतः आपण बघितलं तर हुकुमशाहीला कंटाळून जे आज मनमानी कारभार चालू आहे की ठेकेदाराला प्रेरित धरून कामं जी मुंबऱ्यात झालेली आहे, आज तुम्ही बघितले 16 पासून रस्ता रुंदीकरण झालं आणि लोक रस्त्यावर आहेत. 22 ला रस्ता रुंदीकरण झालाय, 20 ला झालाय, लोक रस्त्यावर आहे अजून. तर लोकांना उद्ध्वस्त करून कुठला शहरीकरण नाही व्हायला पाहिजे, लोकांचं रिहॅबिलिटेशन होणं शहरीकरण व्हायला पाहिजे आणि त्या हेतून या लोकांचे प्रश्न शेवटपर्यंत मार्गी लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न प्रामाणिक करू.
ठाणे महानगरपालिका मुख्यालयात माजी पंतप्रधान दिवंगत राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि उपायुक्त उमेश बिरारे यांनी अभिवादन केलं. तसंच माजी पंतप्रधान दिवंगत राजीव गांधी यांची पुण्यतिथी 21 मे म्हणजे आज दहशतवाद विरोधी दिवस म्हणून पाळण्यात येतो. त्यानिमित्तानं नरेंद्र बल्लाळ सभागृहात उपायुक्त बिरारी यांनी उपस्थितांना देशाच्या अहिंसा आणि सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून सर्व प्रकारच्या दहशतवादाचा आणि हिंसाचाराचा शक्तीनिशी मुकाबला करण्याची शपथ दिली. यावेळी माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारीही उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कृषी विभागाच्या राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना कोकण विभाग ठाणे यांच्या वतीनं बेमुदत संप पुकारलाय. महाराष्ट्र राज्य कृषी विभागाला विविध मागण्यांसाठी पत्रव्यवहार करून देखील कृषी विभागाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे राज्यभरातील कृषी विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलन सुरू केले. या आंदोलनाचा एक भाग म्हणून त्या कर्मचाऱ्यांनी कृषी विभागाच्या ठाणे विभागीय कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं.
कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. कृषी सहाय्यकांचं पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणं, तसंच कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात झालं असताना देखील कृषी सहाय्यकांना संगणक दिले जात नाहीत, त्यामुळे कृषी विभागाच्या कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कृषी सहाय्यकांना कामकाजासाठी मदतनीस मिळत नसल्या कारणानं सहाय्यकांच्या कामकाजावर व्यत्यय निर्माण होते. नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे तयार करण्यासाठी महसूल विभाग, ग्रामविकास आणि कृषी विभागाने लक्ष केंद्रित करून ती सहाय्यकांना सहकार्य करावं. आदी प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केले. मागण्या मान्य न झाल्यास यापुढे आमरण उपोषण सुरू केलं जाईल असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
बंद आंदोलनाचं स्वरूप काय? आज एवढे कामगार जर एका ठिकाणी बसले तर आता ही यंत्रणा कशी चालू?
सर, आज आपण पूर्ण कोकण विभागातून 15 मे पासून काम बंद आंदोलन केलंय आणि आज पूर्ण राज्यभरात काम बंद. कृषी विभागाचे क्षेत्रीय पातळीवर फक्त कृषी सहाय्यक काम करत असतो आणि कृषी सेवक असतात, तर पूर्णपणे काम बंद आहे आज शासनाचं.
तर शेतीवर आणि शेतकऱ्यांच्या कामकाजावर काय परिणाम होणार आहे का आपल्या समोर?
नक्कीच परिणाम होणार आहे. शेतकऱ्यांना सेवा मिळणार नाही, शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार आहे. आता ऐन नैसर्गिक आपत्ती आले, सर्वत्र सर्वत्र पाऊस पडत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. पंचनाम्यापासून शेतकरी वंचित राहत आहेत. त्याचबरोबर आणि खरीप हंगामावर पण त्याचा परिणाम होत आहे. आता खरीप हंगाम तोंडावर आहे, बियाणे खते उपलब्ध करून देणे, नवीन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, याच्यापासून शेतकरी वंचित राहत आहे. आम्हालाही खेद आणि खूप दुःख वाटतंय, कारण की शेतकऱ्याशी आमची नाळ जुळलेली आहे कृषी सहाय्यकाची. कृषी सहाय्यक हा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत फिरतो, पण आज आमच्या शेतकऱ्यालाही वारी कोणी वाली उरला नाही आणि कृषी सहाय्यकालाही कोणी वाली उरलेला नाही.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी 16 जून रोजी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आले. त्यानुसार 16 जून 2025 रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी 2 जून पर्यंत आपली निवेदनं सादर करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. नागरिकांनी आपली निवेदनं परिमंडळ 1 करिता कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा, परिमंडळ 2 अंतर्गत नौपाडे वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, तर परिमंडळ 3 करिता उथळसर, वर्तकनगर, लोकमान्य, सावरकर नगर, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय येथे सादर करावीत.
नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत असं आवाहन करण्यात आलंय.